बघा, दोन नळ एक टाकी एकत्रपणे बारा तासात भरतात. पहिला नळ दुसऱ्या नळापेक्षा दहा तास वेगाने टाकी भरतो, तर फक्त दुसरा नळ ती टाकी किती तासात भरेल असा प्रश्न विचारला, मात्र पर्याय दर्शवले नाही. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, इथे लिहा पहिला नळ आणि इथे लिहा दुसरा नळ. बघा, टाकी भरण्याची कार्यक्षमता गणित म्हणते पहिला नळ दुसऱ्या नळापेक्षा दहा तास वेगाने टाकी भरतो. कोणता नळ हो? पहिला नळ. दुसरा नळ उदाहरणार्थ टाकी यक्स तासात भरतो, तर हा पहिला नळ दुसऱ्या नळापेक्षा दहा तास वेगाने टाकी भरतो. म्हणजे या नळाला या नळापेक्षा दहा तास कमी लागतात. यक्स वजा दहा हे समीकरण टाकी भरण्याच्या कार्यक्षमतेचं पहिल्या नळाचं आणि यक्स समीकरण टाकी भरण्याच्या कार्यक्षमतेचं दुसऱ्या नळाचं. मात्र हे समीकरण नुसते असे मांडा लागत नाहीत. अंशस्थानी एक का लिहा लागते सर? तर एक हे टाकी, वेळ बराबर अंतर भागीला वेग. लक्ष द्या, टाकी भरण्याची ही कार्यक्षमता म्हणजे वेळ दर्शवत असताना काय भरा लागले? टाकी भरा लागलेत. म्हणून टाकी कोणती? जी पूर्ण आहे, कोणती एक गोष्ट पूर्ण असते, म्हणून एक काय तर ती टाकी. दुसरा नळ एक टाकी यक्स एवढ्या वेळेत, पहिला नळ एक टाकी याच्यापेक्षा दहा तास वेगानं, म्हणून यक्स वजा दहा. याला जो काही वेळ लागेल त्याच्यापेक्षा याला दहा तास कमी लागतात, म्हणून यक्स वजा दहा, कमी म्हणजे वजा. ही झाली या दोन नळाच्या कार्यक्षमतेची समीकरण. आता याची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. दोन्ही नळ एकत्रपणे टाकी बारा तासात भरतात. टाकी कोणती? एक, म्हणून एक टाकी दोन्ही नळ एकत्रपणे बारा तासात भरतात, बराबर समोर एक छेदस्थानी यक्स वजा दहा अधिक एक छेदस्थानी यक्स. हे दोन अपूर्णांक. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून, छेद छेद समान करत असताना या छेदाने या अंशाला गुणा, हे एक छेद बारा असेच आपण या दोन अपूर्णांकाची बेरीज करत आहोत. या एक्सने या एकला गुणा गुणाकार एक्स, एक एक्स किंवा केवळ एक्स मांडला तरी अर्थ तोच. इथं अधिक चिन्ह एक गुणिला एक्स वजा दहा, उत्तर तेच येणार एक्स वजा दहा. लक्ष द्या, छेदस्थानी हा छेदाछेदाचा गुणाकार म्हणजे काय हो, तर एक्स गुणिला एक्स, एक्स वर्ग वजा चिन्ह एक्स गुणिला दहा तर दहा एक्स. ओके, आता लेकरांनो लक्ष द्या, हा छेद परस्पर विरुद्ध बाजून जाताना अंशस्थानी मांडावा लागतो. गणितीय दंडक संख्या परस्पर विरुद्ध बाजून जात असताना एखाद्या संख्येसोबत ती जर छेदस्थानी असेल तर परस्पर विरुद्ध बाजून जाताना अंशस्थानी मांडावी लागते. म्हणजे आता हे यक्स यक्स वर्ग वजा दहा एक्स यांचा गुणाकार एक सोबत झाला म्हणजे काय, उत्तर तेच येणार. काय हो, यक्स वर्ग वजा दहा एक्स गुणिला एक म्हणजे यक्स वर्ग वजा दहा एक्स हेच उत्तर येणार. छेदस्थानी बारा, समोर राहिले यक्स अधिक कंसात यक्स वजा दहा. लक्ष द्या, किंवा आता याला कंसातून काढा. लक्ष द्या, यक्स वर्ग वजा दहा यक्स बराबर, मात्र इथं छेदस्थानी बारा बराबर यक्स आणि यक्स यांची बेरीज दोन यक्स वजा दहा. लेकरांनो आता हे बारा इकडे जाताना गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. यक्स वर्ग वजा दहा यक्स असेच हे बारा आता दोन यक्स वजा दहा सोबत गुणिला स्वरूपात. या गणिताला इकडं वळत करा. यक्स वर्ग वजा दहा यक्स बराबर हा गुणाकार बार दोन्ही चोवीस यक्स वजा चिन्ह बारा गुणिला दहा काय हो, तर एकशे वीस. लक्ष द्या, आता हे सगळे पद इकडे घ्या. यक्स वर्ग वजा दहा यक्स येतानी हे चोवीस यक्स वजा स्वरूपात आणि येतानी वजा एकशे वीस अधिक स्वरूपात मांडावे लागतात. आता समोर केवळ शून्य, हे दोन्ही पद आपण इकडे घेत आहोत. म्हणून येताना चोवीस एक्स वजा स्वरूपात मांडले सर, वजा एकशे वीस परस्पर विरुद्ध बाजूने येताना अधिक एकशे वीस अशा स्वरूपात मांडावेच लागतात. लेकरांनो लक्ष द्या, एक्स वर्ग आता वजा दहा एक्स वजा चोवीस एक्स दोन संख्या वजा तेव्हा करायचे असते बेरीज, मात्र चिन्ह द्यायचं असते वजाचं. म्हणून चोवीस आणि दहा चौतीस एक्स अधिक एकशे वीस बराबर शून्य. लक्ष द्या, आता हे झालं वर्ग समीकरण. वर्ग समीकरण सोडवत असताना वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपदी यांचा गुणाकार जेवढा येतो त्या आलेल्या गुणाकाराचे असे अवयव पाडायचे असतात की त्या पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. मग आता ते अवयव एकशे वीस चे कसे पाडायचे तर तीस गुणिला चार मात्र वजा तीस वजा चार असे पाडा. लक्ष द्या, इथं मांडतो वाटल्यास एकशे वीस चे असे अवयव पाडा की या पाडलेल्या अवयवांचा गुणाकार तर एकशे वीस यावा, मात्र यांची जर गोळा बेरीज केली वजा तीस वजा चार यांची जर बेरीज केली तर ही बेरीज मधल्या पदाच्या म्हणजे या चौतीस एवढी यावी. मात्र कशी, वजा चौतीस वजा तीस वजा चार म्हणजे वजा चौतीस. ओके, आता याची मांडणी करायची कशी सर? यक्स वर्ग वजा तीस यक्स वजा चार यक्स अधिक एकशे वीस बराबर शून्य. म्हणजे इथं दोन राशी तयार झाल्या. लक्ष द्या, या राशीतून यक्स कॉमन काढा, आतमध्ये यक्स वजा तीस अर्थ तोच यक्स गुणिला यक्स यक्स वर्ग वजा चिन्ह आणि यक्स गुणिला तीस तीस यक्स. ओके, आता इथं लेकरांनो वजा चार कॉमन काढा, कंसामध्ये येणार यक्स वजा तीस, अर्थ तोच वजा चार गुणिला यक्स वजा चार यक्स आणि वजा गुणिला वजा अधिक वजा, आता लक्ष द्या चार गुणिला तीस एकशे वीस. ओके, आता लेकरांनो समोर याच्या शून्य आहे म्हणजे यक्स वजा तीस एका कंसात बंदिस्त, यक्स वजा चार एका कंसात बंदिस्त. अशा पद्धतीची ही मांडणी लक्षात ठेवा. यक्स या कंसाला गुणिला आहे, चार या कंसाला गुणिला आहे, म्हणून यक्स वजा तीस कॉमन घ्या, यक्स वजा चार दुसऱ्या कंसात बंदिस्त करा, समोर बराबर शून्य, याचा अर्थ यक्स वजा तीस बराबर शून्य एक राशी, यक्स वजा चार बराबर शून्य दुसरी राशी. आता यक्स बराबर इकडं शून्याकडे जाताना तीस अधिक स्वरूपात आणि शून्याकडे जाताना चार अधिक स्वरूपात, या राशीचं आपल्याला काही घेणं देणं नाही, आपलं उत्तर या राशीमध्ये दडलेलं आहे. यक्स म्हणजे काय हो, तर हा दुसरा नळ, म्हणजे हे उत्तर मिळालं. हा दुसरा नळ एक टाकी तीस तासात भरतो भाऊ. आपल्याला प्रश्न विचारला, दुसरा नळ ती टाकी किती तासात भरतो, त्याचं उत्तर तीस तासात. एखाद्या वेळेस पहिला नळ टाकी किती तासात भरतो, टाकी एक आहे म्हणून यक्स वजा दहा, यक्स ची किंमत तीस वजा दहा, पहिल्या नळाची कार्यक्षमता एखाद्या वेळेस विचारली असती तर वीस तास. आपल्याला दुसरा नळ ती टाकी किती तासात भरेल असा प्रश्न होता, तीस तास हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्ते विद्यार्थ्यांनी पर्याय दर्शवले नव्हते. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.